इयत्ता 12वीचे बोर्डाचे म्हणजे SSC HSC एक्झामची सुरुवात आजपासून सुरुवात झालेली आहे. तरी जे विद्यार्थ्यांनी HSC परीक्षेसाठी फॉर्म भरले असतील आणि ज्यांचे 12वीची परीक्षा आजपासून सुरुवात होत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. आजपासून सुरू होणाऱ्या 12वीच्या परीक्षेसाठी सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि येत्या काही दिवसातच 10वीची एक्झाम म्हणजे SSCची एक्झाम देखील सुरुवात होणार आहे. त्याच अनुषंगाने आजचा हा आपला लाईव्हचा विषय आहे. चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. आजच्या लाईव्हचा मुख्य हा आहे की 10वी आणि 12वीच्या परीक्षेच्या वेळेस आपलं मोटिवेशनल लाईव्ह आहे की परीक्षेचा अभ्यास आपण सर्वांनी केलेला असतोच, पण नेमकं परीक्षेच्या हॉलमध्ये गेल्यानंतर आपलं मन कसं स्थिर असायला हवे. आपल्याला अभ्यास आपला बहुतेक विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला असेलच, पण नेमकं परीक्षेच्या हॉलमध्ये गेल्यानंतर विद्यार्थी गोंधळून जातो. विद्यार्थी गोंधळून गेल्यानंतर नेमकं आपण वाचलेलं काय असतं आणि आपण लिहित काय असतो, लिहिण्याचा वेग आपला हा लिहिण्याचा वेग आपला राहत नाही. नेमकं प्रश्नपत्रिका आल्यानंतर आपण गोंधळून जातो. तर त्याच अनुषंगाने 10वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना आता 12वीचा पेपर चालू होऊन झालेच असतील आजपासून, पण नेमकं 10वीच्या विद्यार्थ्यांची शेड्यूल हे 20 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे जे 10वीचे विद्यार्थी हा लाईव्ह बघत असेल त्यांना मार्गदर्शन करण्याचा हा लाईव्ह आहे. परीक्षेच्या दृष्टीने अभ्यासाची घ्यायची काळजी आणि आजचा विषय हाच आहे की नेमकं प्रिपरेशन सर्व तुमचं झालेलं असेल, 10वीचा पूर्ण अभ्यास झाला असेल, अभ्यासक्रम समजला असेल, पूर्व घटक चाचण्या तुमचे झालेले असेल, प्रॅक्टिकल्स झाले असतील, शाळेचा सँड ऑफ निरोप समारंभ देखील झाला असेल. पण आता हा अखेरचा स्प्रिंट तुम्हाला द्यायचा आहे, म्हणजेच हे वर्षभराचा अभ्यास तुम्हाला 3 तासामध्ये कव्हर करायचा आहे. 3 तासामध्ये तुम्ही जर एकदम स्कॉलर विद्यार्थी असाल, स्कॉलर विद्यार्थी असताना अभ्यास केला असाल किंवा तुमचे 90% जास्त टक्के पाडण्याची इच्छा असेल, तसेच इंजिनिअरिंग मेडिकल साईडला तुम्हाला जायचं असेल तर तुमचा अभ्यासाचा प्री प्लॅन हे तुम्हाला माहिती असेलच. परीक्षेच्या दृष्टीने तुम्ही अभ्यास केला देखील असाल, पण प्रत्यक्ष परीक्षा हॉलमध्ये जाताना गोंधळून न जाता निव्वळ आपला अभ्यास आपण कसा केलेला आहे, स्मार्ट स्टडी केलेली, अभ्यास आपला कसा झालेला आहे, नेमका विषयाचा किती आवाका होता, याच अनुषंगाने आपण अभ्यास केलेला असताना जास्त करून विद्यार्थी गणित, सायन्स, इंग्लिश या विषयाच्या वेळेस थोडं गोंधळून जातात. गणिताचा पेपर कठीण आला आहे का, कसा आला आहे, किंवा आपला अभ्यास झाला आहे की नाही झाला आहे, या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांच्या हे नसतात. त्यामुळे अजून तुमच्याकडे खूप वेळ आहे. वेळ जास्त नसला तरी स्मार्ट स्टडी करणं इतपत तुमचा हे तुमच्याकडे वेळ भरपूर आहे. तर तुम्ही नेमका अभ्यास कसा केलेला आहे त्यावरती तुमचं परीक्षा हॉलमध्ये प्रेझेंटेशन हे अवलंबून असतं. प्रेझेंटेशन चांगलं झालं तरच तुम्हाला मार्क चांगले मिळतील आणि टक्के चांगले मिळतील. त्यामुळे पेपरचा अभ्यासाचे दडपन न घेता तुम्ही पेपर लिहायला सुरुवात करायचा. परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर पहिले आपला आसन क्रमांक नेमका कोणता आहे तो बघून घ्या. परीक्षेला जाताना हॉल तिकीट सोबत घेऊन जायचं, 2 बॉल पेन, पेन, पेन्सिल, पट्टी या सर्व शैक्षणिक साहित्य तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला एखादा एक्स्ट्रा पेनसुद्धा घेऊन जायचा आहे. म्हणजे एखादा पेन खराब झाला किंवा शाईचा पेन वापरू नका, फक्त पेन वापरा. शाईचा पेन पेपर खराब होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे शाईचा पेन न वापरता बॉल पेन वापरा. तेच तुम्हाला एखाद्या आकृती काढायची असेल तर कर्कटक वगैरे घेऊन जा. आणि हॉल तिकीट मेन म्हणजे हॉल तिकीट घेऊन गेल्याशिवाय तुम्हाला वर्गामध्ये स्थान मिळणार नाही, प्रवेश मिळणार नाही. त्यामुळे हॉल तिकीटसुद्धा घेऊन जा. पेपर प्रश्नपत्रिका हातात आल्यावरती सर्वप्रथम प्रश्न पूर्ण वाचून घ्या. प्रश्न येत असले तरी पहिले 5 मिनटं वेळ चालू व्हायचे 5 मिनटं प्रश्न वाचून घ्या. प्रश्न कसे विचारले आहेत, काय विचारलेले आहेत, प्रश्न काय विचारलेले आहेत, प्रश्नांचा उल्लेख काय केलेला आहे, तर तुम्हाला ते माहिती असणं गरजेचं आहे. प्रश्न माहिती झाल्यानंतर सुरुवात न करता पहिले उत्तरपत्रिका जी आहे त्यावरती आपला आसन क्रमांक, बैठक क्रमांक काय आहे, केंद्राचा क्रमांक काय आहे, आपली स्वाक्षरी करा. आणि समास एकदम मोठे मोठे आखू नका, एकदम छोटे छोटे समास आखा जे एकदम परीक्षकाला समजेल असेच तुम्ही उत्तर लिहा. आणि रिकाम्या जागा जोडायला असतील तर ते काही अंडरलाईन करायचं करा, म्हणजे जेणेकरून परीक्षकाला ते समजेल की हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. उत्तरं लिहिताना मोठे मोठे अगदी सुवाच्य अक्षर काढा. अक्षर चांगलं काढल्यानंतर जे तुम्हाला हायलाईट करायचं आहे त्या खाली अंडरलाईन करा, म्हणजे परीक्षकाला ते समजेल हे विषयाचं नेमकं उत्तर हे हायलाईट झालेलं आहे. हायलाईट जे उत्तर आहे त्याला खाली अंडरलाईन करत चला, म्हणजे जो परीक्षक एक्झामिनर असतो तो बघतो की नेमकं काय काय हे उत्तर लिहिले आहे. ते अंडरलाईन केल्यानंतर त्याला समजतं की याला प्रश्नाचं उत्तर चांगलंच समजलेलं आहे. उत्तर चांगलं समजल्यावरती आपण चांगलं सुवाच्य अक्षर काढण्याचा प्रयत्न करायचा. जास्त करून मराठी जे विषय आहे त्याला अगदी कानामात्रा वेलांटी, फुलस्टॉप, पूर्णविराम, व्याकरणिक संस्कार त्या उत्तरावरती झाले पाहिजे आणि उत्तरं अगदी चांगल्या आणि मोठ्या प्रमाणे उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा. जर उत्तर खूप येतं आहे म्हणून खूप जास्त लिहिण्याचा प्रयत्न करायचा नाही, प्रयत्न जास्त करायचा नाही. प्रश्न लिहिल्यानंतर त्याचा प्रश्नाचं उत्तर लिहिताना त्या प्रश्नाचा पूर्ण सारांश त्या उत्तरामध्ये यायला हवा आणि उत्तर जर लिहिल्यानंतर ते एकदा तपासून बघा. उत्तर येतं आहे म्हणून भरसमट ओळी किंवा पेजेस भरायचा प्रयत्न करू नका. तर मोजक्या शब्दात जे प्रश्नाचं आहे त्याच अनुषंगाने उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्न जास्त रीतीने भरायचा नाही, पान जास्त भरत सुटायचं नाही, जास्तीचे वाक्य त्यात टाकायचे नाही. जास्त करून मराठी विषयासाठी ही माहिती देतो आहे. नंतर गणित, सायन्स हे जेवढं त्यांनी सांगितले तेवढं उत्तर लिहायचा प्रयत्न करायचा, जास्त उत्तर लिहायचा प्रयत्न करायचा नाही. त्या दृष्टीने महत्त्वाचं म्हणजे परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपले हॉल तिकीट, बेंच वगैरे तपासून घ्यायचं आहे आणि कुठल्याही प्रकारचा दबाव न घेता उत्तर लिहायला सुरुवात करायची. जे प्रश्न तुम्हाला उत्तरं येत आहे ते पहिले लिहायचं सुरुवात करायचं आणि जे येत नाही ते थोडं मागे ठेवायचं. जास्त विचार करण्यात ते वेळ घालवायचा नाही. विचार करण्यात वेळ घालवला तर आपला वेळ टाईम होऊन जाणार आणि आपल्याला ते प्रश्नाचं उत्तर येत असूनसुद्धा आपला तो प्रश्न राहून जाईल. नेमकं प्रश्न किती लिहायला सांगितलेले, आपण किती लिहितोय, एक्स्ट्रा ऑर्डिनरी प्रश्न लिहिण्याचा प्रयत्न करायचा नाही. ऑर्डिनरी प्रश्न लिहिण्याचा प्रयत्न करायचा तुमचा वेळ वाया जाईल आणि दीर्घोत्तरी प्रश्न लिहायला खूप वेळ लागतो, शॉर्ट उत्तर लिहायला कमी वेळ लागतो. पण <clears throat> तुमच्याकडे खूप वेळ उरलेला आहे शेवटी, तर तुम्ही एक्स्ट्रा प्रश्नाचे उत्तर लिहू शकतात. पण सुरुवातीला जेवढा क्रायटेरिया सांगितलं आहे किंवा 6 प्रश्न दिलेले तर 6पैकी 5 लिहायचे तर 5च प्रश्नांचे उत्तर लिहा, 6च्या 6 उत्तर लिहायचा प्रयत्न करू नका. हा खूप पूर्ण 80 मार्काचा सोडून झाला आणि वेळ उरला आहे तर ते शेवटचे प्रश्न तुम्ही लिहायला घ्या. उगाच बरोबर हॉलमध्ये बसून राहू नका. आणि जर तुम्हाला उत्तरं येत नसतील तर ते मागे लिहिण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ते सोडून नका देऊ, थोड्या उशिराने आठवा, जास्त आठवण्यात वेळ घालू नका. आणि मराठीच्या वेळेस जे तुम्ही पाठांतर केलेलं आहे घोकंपट्टी न करता सिलेबसनुसार सिलेबस दीर्घोत्तरी प्रश्न लिहिताना पाठाचं लेखकाचं नाव लिहा, कविता असेल तर कवितेच्या लेखकाचं नाव लिहा. त्यामुळे कसं तुमचं एक प्रश्नावरती चांगली पकड आणि हे प्रश्न चांगलं समजलं असं परीक्षकाला समजेल. त्यामुळे घाई गडबड न करता अगदी मोजक्याच शब्दात उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. तर आज आपण आजच्या लाईव्हच्या माध्यमातून दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावे याच उद्देशाने हा लाईव्ह घेतला होता. असेच पुढे लाईव्ह आपण घेत जाऊ.
चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.